एकंदरीत मराठी संदर्भातलं तुम्ही काय एकंदरीत तक्रारी आल्या होत्या, एकंदरीत स्वतः या ठिकाणी कशा प्रकारे पाहणी करून आज तुम्ही आंदोलन केलं?
आज आम्ही नाही, काय झालेलं, आमची म्हणजे इकडचे जे स्थानिक लोक आहेत ते आमच्याकडे तक्रारी घेऊन आलेला की इकडचा जो परप्रांतीय स्टाफ आहे तो सरळ सांगतोय की आमच्याकडे मराठीतले फॉर्म नाही आहे. मराठीतले फॉर्म नाही आहेत तर त्यांनी त्या संदर्भात त्यांना सांगितलेलं, पण ते लोकांना काय शासनाचे आणि बाकी नियम माहिती नसतात. तर राजसाहेबांनी आदेश दिल्यानंतर जर तुम्ही बघत असाल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुऱ्या महाराष्ट्रभर मराठी संदर्भात जे आम्ही मागणी करतोय ती रास्त मागणी आहे, कारण सरकारची पण तशा प्रकारचा GR काढलेला आहे. तर आज आम्ही पोस्टात आलो कारण पोस्ट हे भारत सरकारचं, केंद्र सरकारची ही योजना आहे आणि याच्यामध्ये गरीब आणि गरजू लोक फॉर्म भरायला जातात. तर इकडच्या मराठी लोकांना जे हे डावलत आहेत आणि इकडचे जे परप्रांतीय स्टाफ यांनी जो भरलेला आहे तर त्यांच्यामुळे मराठीची कुठे ना कुठे गळचेपी होते आणि मराठीला प्राधान्य दिलं जात नाही आहे. आज तुम्ही बघत असाल तर महाराष्ट्रभर, महाराष्ट्र हा इन्कम टॅक्स देशाला सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स देणारा आपलं राज्य आहे आणि 40% लोक इकडचे इन्कम टॅक्स भरतात. तर जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या इथून टॅक्स जातो तर मग मराठी माणसाला का नाही तुम्ही प्राधान्य देत? आणि जेव्हा केंद्र सरकारनी त्रिभाषिक योजना काढलेली आहे की बाबा हरेक राज्यामध्ये तुम्ही जी स्थानिक भाषा असेल त्याला प्राधान्य द्या, तर आमची महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, मराठीला प्राधान्य दिलं पाहिजे. तर आज आम्हाला जेव्हा निदर्शनास आलं की पोस्टात हे होत नाहीये तर आम्ही पोस्टामध्ये.